आधी घरात चोरी करून नंतर त्याच चोरलेल्या वस्तू परत ठेवत चोरट्याने घरमालकाची माफी मागितली असल्याचा प्रकार समोर आलाय. कविवर्य नारायण सुर्वे यांच्या घरात ही चोरी झाली असून अज्ञात चोरट्यानं चोरलेल्या वस्तू परत करत असल्याची एक भावनिक पोस्ट घराच्या भिंतीवर लिहिल्यानं माहिती समोर आली. नेरळ पूर्व परिसरात गंगानगर येथील पद्मश्री नारायण सुर्वे विद्यापीठ या घरात चोरी झाली. दरम्यान ही चोरी चर्चेचा विषय बनली. प्रसिद्ध ज्येष्ठ कविवर्य नारायण सुर्वे यांचा इतिहास सर्वांनाच माहीत आहे. कविवर्य नारायण सुर्वे यांना साहित्य क्षेत्रातील योगदानासाठी 1998चा पद्मश्री पुरस्कार देण्यात आला होता. कविवर्य नारायण सुर्वे हे आता हयात नाहीत. 2010मध्ये त्यांचा वृद्धापकाळानं मृत्यू झाला. ते राहत असलेल्या नेरळ येथील गंगानगर परिसरातील पद्मश्री नारायण सुर्वे विद्यापीठ ह्या घरात त्यांची मुलगी आणि जावई वास्तव्यास असून आठवणी जपून ठेवल्या आहेत. सुजाता उर्फ कल्पना गणेश घारे हे दाम्पत्य 10 दिवसांसाठी आपल्या मुलाकडे मुंबई विरार इथं गेलं होतं. दरम्यान याच घरावर पाळत ठेवून बसलेल्या चोरट्यानं घारे घरात नसल्याचा फायदा घेत रविवारी 14 जुलै रोजी बंद घर फोडून चोरी केल्याचं उघड झालं. अज्ञात चोरट्यानं शौचालयाच्या खिडकीतून घरात प्रवेश मिळवत घरातील किमती सामान चोरण्याचा प्रयत्न केला. घरातील कपाटात दागदागिने, पैसे सापडून न आल्यानं शेवटी या चोरट्यानं घरातला LED TV, तांब्या पितळ्याची मौल्यवान वस्तू, भांडी तर किराणा, कडधान्य, मसाला, तांदूळ देखील या चोरानं चोरून नेलं. काही शर्ट पीस, कपडे चोरल्याचं देखील समजतंय. गेले 2 ते 3 दिवस हा चोर घरातील वस्तू चोरून नेत असल्याचा अंदाज लावण्यात आलाय. एकूणच अज्ञात चोरट्याला या घरात काही भिंतींवरील फोटो आणि काही सत्कारांच्या ट्रॉफी, पुरस्कार, सर्टिफिकेट हे दिसून आल्यानंतर चोरट्याला प्रसिद्ध ज्येष्ठ कविवर्य स्वर्गीय नारायण सुर्वे हे घर हे यांचं असल्याचं समजलं. स्वर्गीय नारायण सुर्वे यांचा जीवन इतिहास डोळ्यांसमोर उभा राहताच चोरट्यानं भावूक होत चोरलेला टीव्ही परत आणून ठेवल्याचं सांगण्यात आलं. घराच्या भिंतीवर एक मजकूर लिहून चोर पळून गेला. या मजकुरात लिहिताना चोर म्हणतो, मला माहीत नव्हतं की हे नारायण सुर्वे यांचं घर आहे, नाहीतर मी चोरी केलीच नसती. मला माफ करा, मी जी वस्तू घेतली आहे ती मी परत करेन. मी टीव्ही पण नेला होता, पण तो परत आणून ठेवलाय. सॉरी.